महाराष्ट्राच्या पुणे जिल्ह्यातील चाकण शहरात शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि शिवसेना शिंदे गट या दोन विरोधी गटांनी अनपेक्षितपणे एकत्र येण्याची घटना घडवून आणली. मिळालेल्या माहितीनुसार सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ही घटना घडली आहे आणि सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसलाय. राज्यातील नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांसाठी उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस असतानाच दोन शिवसेना एकत्र आल्याने आणि या अनोख्या युतीमुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. चाकणमध्ये असं दृश्य कधीच पाहायला मिळालं नव्हतं, जिथे दोन्ही गट राज्यस्तरीय राजकारणात कट्टर विरोधक आहेत तेच असे एकत्र आले. आता या युतीमुळे राज्याच्या राजकारणात काही परिणाम होणार का? ही युती अशी काय शक्य झाली, कशी काय शक्य झाली, या युतीचा परिणाम काय होऊ शकतोय, सगळं काही जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओंकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर मंडळी, राज्यातील नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस होता आणि या शेवटच्या दिवशी पुण्याच्या राजकारणात एक मोठा ट्विस्ट आला. चाकणमध्ये शिवसेना ठाकरे आणि शिवसेना शिंदे या दोन्ही गटांनी नगराध्यक्ष पदासाठी मनीषा गोरे यांना पाठिंबा दिला. महत्त्वाचं म्हणजे मनीषा गोरे या शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार आहेत आणि त्यांचा उमेदवारी अर्ज भरताना ठाकरे गटाचे आणि शिंदे गटाचे स्थानिक आमदार देखील उपस्थित होते. चाकणमध्ये हे घडल्यानंतर राजकीय वर्तुळात अनेकांच्या भुवया उंचावल्या. आता ज्या मनीषा गोरे यांना दोन्ही शिवसेनेने पाठिंबा दिलाय त्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर त्या खेड आळंदीचे दिवंगत आमदार सुरेश गोरे यांच्या पत्नी आहेत. सुरेश गोरे यांच्या निधनानंतर ही पहिलीच निवडणूक आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनीषा गोरे यांनी नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढण्याची इच्छा व्यक्त केली होती. त्यामुळे शिवसेनेच्या दोन्ही गटांनी एकत्र येऊन सुरेश गोरे यांना आदरांजली म्हणून मनीषा गोरे यांना पाठिंबा दिल्याची घोषणा केली. आता आपल्याला सर्वांना माहिती आहे, शिवसेनेत फूट पडल्यापासून ठाकरे गट आणि शिंदे गट एकमेकांचे कट्टर विरोधक मानले जातात. गेल्या तीन वर्षांपासून ते एकमेकांचं तोंड न पाहणारे राजकीय नेते झालेत. अशातच या निवडणुकीत ते जवळ आलेत. मात्र ही युती उद्धव ठाकरेंच्या धोरणाविरुद्ध असल्या कारणाने या युतीचा पुढे काय होईल असा मोठा प्रश्न देखील निर्माण झालाय. जसं आपल्याला माहिती आहे, उद्धव ठाकरेंनी स्पष्ट सांगितलं होतं, कुणाबरोबर पण युती करा पण शिंदे सोने शिंदेच्या सेनेबरोबर करायची नाही. त्यामुळे याला ठाकरेंचा निर्णय बायपास करून स्थानिक पदाधिकाऱ्यांनी हा निर्णय घेतलाय का, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. माध्यमांमधून कळतंय, शिंदे गटाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार मनीषा सुरेश गोरे यांचा अर्ज भरताना ठाकरे गटाचे आमदार बाबाजी काळे आणि शिंदे गटाचे आमदार शरद सोनवणे हे दोघेही एकत्र उपस्थित होते. चाकणमध्ये असं कधीच न पाहिलेले दृश्य दिसलं, ज्यामुळे मोठी चर्चा जी आहे मग ती सुरू झाली. पण शिवसेनेच्या दोन्ही गटांनी मनीषा गोरे यांना दिला दिलेला हा पाठिंबा केवळ नगराध्यक्ष पदासाठी आहे. नगरसेवकांच्या निवडणुकीत दोन्ही गट स्वबळावर लढणार आहेत, त्यामुळे याला युती म्हणता येणार नाही, असं ठाकरे गटाचे स्थानिक आमदार बाबाजी काळे यांनी सांगितलंय. बाबाजी काळे म्हणाले, स्वर्गीय सुरेश भाऊ गोरे यांच्या पत्नी मनीषा गोरे चाकणमध्ये निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. सुरेश भाऊंची कृपा आणि विधानसभा मतदारसंघात गोरे परिवाराने आणि त्यांच्या सहकार्यांनी केलेलं सहकार्य विचारात घेऊन नगराध्यक्ष पदासाठी शिवसेना उबाठा पक्षाचा उमेदवार उभा करायचा नाही हे निश्चित झालंय. आम्ही मनीषा गोरे यांना नगराध्यक्ष पदासाठी पाठिंबा देण्याचा निर्णय घेतलाय. याचा अर्थ आमची युती झाली आहे असं नाहीये, हे असं प्रतिक्रिया जी आहे ती ठाकरे गटाकडून येते. एका वृत्तवाहिनीशी बोलताना बाबाजी काळे यांनी स्पष्ट केलं की खेड आळंदीचे दिवंगत आमदार सुरेश गोरे यांच्या निधनानंतर ही पहिली निवडणूक आहे. त्यांच्या पत्नी मनीषा गोरे नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत. अशा प्रसंगी राजकारण बाजूला ठेवून दिवंगत आमदारांना आदरांजली म्हणून आम्ही त्यांना पाठिंबा दिलाय, पण ही युती नाहीये. उद्धव ठाकरे आणि संपर्क प्रमुख सचिन अहिर यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये स्थानिक पातळीवर निर्णय घेण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्यामुळे हा निर्णय फक्त चाकण नगराध्यक्ष पदापुरता मर्यादित आहे. राज्यात कुठेच एकत्र न आलेली ठाकरे आणि शिंदे शिवसेना चाकणमध्ये एकत्र आली आहे. निवडणुकीचे वारे जोरदार वाहू लागलेत. अनेक ठिकाणी आघाड्या आणि युतीत बिघाड होत आहे, तर काही ठिकाणी उलट्या सुलट्या युती होत असताना दिसत आहेत. सक्के मित्र वैरी होत आहेत आणि पक्के शत्रू मित्र होत आहेत. आता या सगळ्याचा राजकीय परिणाम काय होणार यावर बोलताना राजकीय विश्लेषक सांगतायत, ही स्थानिक युती असली तरी ठाकरे शिंदे गटांमधील तणाव कमी करण्याचा एक संकेत असू शकतो. मात्र उद्धव ठाकरे यांनी स्थानिक निवडणुकांमध्ये शिंदे गटासोबत युती न करण्याचे आदेश दिले असल्याने ही घटना वैयक्तिक किंवा स्थानिक नेत्यांचा निर्णयाने घडलेली आहे. चाकणसारख्या भागात ही युती महायुतीला आणि खास करून भाजपला आव्हान देऊ शकते, कारण ठाकरे गटाच्या मतांचा फायदा शिंदे गटाला होईल आणि भाजपला इकडे बॅकफुटला जावं लागेल. तरी यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला. धन्यवाद.